नमस्कार मित्रांनो, स्टार कपल वरुण तेज आणि लावण्या त्रिपाठी यांनी त्यांच्या बाळाच्या नामकरण समारंभातून काही सुंदर फोटो आणि एक खास व्हिडिओ शेअर करून चाहत्यांना सुखद धक्का दिला आहे. हे जोडपं मुलाचं नाव काय ठेवणार याची सर्वांना उत्सुकता होती. अखेर त्यांनी आपल्या मुलाचं बारसं केलं असून एक खास नाव ठेवलंय. वरुण आणि लावण्याने आपल्या मुलाचं नाव वायू असं ठेवलं आहे. पवनपुत्र हनुमान यांच्या नावावरून वायू हे नाव ठेवण्यात आलं आहे. विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर वरुण तेज आणि लावण्या यांनी त्यांच्या मुलाचं नामकरण केलं. त्यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ आणि फोटो शेअर करून आपल्या मुलाचं नाव वायू असल्याचं जाहीर केलं. लावण्या आणि वरुण यांनी शेअर केलेल्या या व्हिडिओची सुरुवात हनुमानजींच्या प्रतिमेने आणि हनुमान चालिसाच्या काही ओळींनी होते. शेअर केलेल्या फोटोंमध्ये वरुण आणि लावण्या आपल्या मुलावर प्रेम करताना दिसत आहे. नामकरण समारंभात लावण्याने सोनेरी नारंगी रंगाची साडी परिधान केली होती, तर वरुण तेज कुर्त्यामध्ये दिसला. वरुण तेज आणि लावण्या त्रिपाठी यांनी 1 नोव्हेंबर 2023 रोजी इटलीमध्ये विवाह केला होता आणि गेल्या महिन्यात 10 सप्टेंबर रोजी त्यांच्या मुलाचा जन्म झाला. मिस्टर या तेलुगू चित्रपटाच्या सेटवर त्यांची भेट झाली आणि 5 वर्षांहून अधिक काळ ते दोघे रिलेशनशिपमध्ये होते. सध्या या जोडप्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.